नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओज लवकरात लवकर बघण्यासाठी. तर चला वळूया आपण बातमीकडे. शेतकऱ्यांसाठी नुकतीच मोठी बातमी, दोन लाखांपर्यंतचे कर्ज माफ. तेलंगणा राज्य सरकारने नुकतीच शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक घोषणा केली आहे. राज्यातील सुमारे चार पॉईंट छेचाळीस लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा आर्थिक दिलासा मिळाला असला तरी राज्य सरकारवर मात्र पाच पॉईंट सहा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. कर्जमाफीची रूपरेषा आणि टप्पे. तेलंगणा सरकारने ऑगस्ट महिन्यात या कर्जमाफीची घोषणा केली होती. पहिल्या टप्प्यात एक लाख रुपयांपर्यंतचे कृषी कर्ज माफ करण्यात आले आहे. या टप्प्यात सहा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपये खर्च करण्यात आले असून अकरा लाख पन्नास हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला. दुसऱ्या टप्प्यात सहा हजार एकशे नव्वद पॉईंट एक कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे, ज्यामुळे सहा लाख चाळीस हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांना मदत मिळाली. आतापर्यंत एकूण बारा हजार एकशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक कृषी कर्ज माफ करण्यात आले आहे. सरकारच्या योजनेनुसार एकूण अठरा हजार कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. लवकरच कर्जमाफीचा चौथा टप्पा सुरू होणार असून यातून अधिक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र या टप्प्यातील नेमकी आर्थिक तरतूद अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. तेलंगणातील शेतकरी अनेक आव्हानांचा सामना करत आहेत. पावसाची अनियमितता, शेतीसाठी लागणाऱ्या साधनांचा किमतीमधील वाढ, बाजारभावातील अस्थिरता या समस्यांमुळे शेतकऱ्यांचे जीवन कठीण झाले आहे. कर्जमाफीमुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजनांची गरज आहे. निवडणुकीचा प्रभाव बघूया आपण. या कर्जमाफीच्या निर्णयामागे निवडणुकीचा प्रभाव स्पष्टपणे दिसतो. आगामी निवडणुका लक्षात घेता शेतकरी वर्गाला खुश करण्याचा हा प्रयत्न मानला जात आहे. शेतकऱ्यांचे मतदान निवडणुकीच्या निकालावर मोठा प्रभाव टाकू शकते. त्यामुळे सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असावा. दीर्घकालीन उपाययोजनांची गरज. कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना असली तरी शेती क्षेत्रातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी अधिक ठोस पावले उचलण्याची गरज आहे. यामध्ये प्रामुख्याने जलसिंचन व्यवस्थेचे आधुनिकीकरण, शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शेतमालाला योग्य बाजारभाव मिळण्याची व्यवस्था, शेतकऱ्यांना तांत्रिक प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, कृषी विमा योजनांची प्रभावी अंमलबजावणी. आर्थिक परिणाम. राज्य सरकारवर पाच पॉईंट सहा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असल्याने इतर विकास कामांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारला या खर्चाने नियोजन काटेकोरपणे करावे लागणार आहे. तसेच भविष्यात अशा योजना राबवताना आर्थिक शिस्त पाळणे महत्त्वाचे ठरणार आहे. शेतकऱ्यांना या कर्जमाफीमुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी त्यांच्या अपेक्षा अधिक आहेत. त्यांना शेतीसाठी आवश्यक असणारी साधने, सिंचनाची सोय, तांत्रिक मार्गदर्शन आणि बाजारपेठेची उपलब्धता या गोष्टींची गरज आहे. या मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्याशिवाय शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणार नाही. तेलंगणा सरकारची कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असली तरीही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन धोरणांची आवश्यकता आहे. सरकारने कर्जमाफीसोबतच शेती क्षेत्राच्या विकासासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी एक व्यापक कृती आराखडा तयार करणे गरजेचे आहे. तर ही होती आपली आजची बातमी. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.